नमस्कार शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या मते कालवडी संगोपन हे त्यांच्या आर्थिक फायद्याचे ठरत नाही. पण हाच गैरसमज दूर करण्यासाठी आम्ही अशा काही शेतकऱ्यांची उदाहरणं घेऊन आलो आहेत, ज्यांनी आपल्या गोठ्यात दर्जेदार कालवडी तयार केल्यात आणि ज्यांनी अहमदनगर येथे भरलेल्या कळस कृषी प्रदर्शनातील काफ ब्युटी कॉम्पिटिशनमध्ये विजेतेपद पटकावले. तर याच शेतकऱ्यांनी आपल्या गोठ्यात कालवडीचे संगोपन कशा प्रकारे केलं, त्यांची कशा प्रकारे काळजी घेतली आणि कशा प्रकारे दर्जेदार कालवडी त्यांनी आपल्या गोठ्यात तयार केल्या, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेणार आहोत.
आम्ही 11 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत कळस कृषी प्रदर्शनामध्ये एक आमच्या गोठ्यातील कालवड 7-8 महिन्याची कालवड आम्ही उतरवली होती. तिचं वजन होतं 269 किलो. हे सर्व प्रॉडक्ट वापरल्यामुळे आमच्या कालवडीचा कळस कृषी प्रदर्शनमध्ये दुसरा क्रमांक आलेला आहे. तरी ह्या कंपनीच्याच औषधांच्या गुणवत्तेमुळे आमची कालवड ही कळस कृषी प्रदर्शनामध्ये 2 नंबर विनर ठरली. त्यामुळे हे प्रॉडक्ट अतिशय सुंदर असे आहेत. कळस कृषी प्रदर्शनामध्ये आमची कालवड 2 नंबर आली. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा काही कालवडी होत्या तिच्या वयोगटामध्ये, 4 ते 8 वयोगटामध्ये, पण आमच्या कालवडीत आणि त्या कालवडीमध्ये जमीन आणि आसमानचा फरक होता. त्या कालवडीची चमक, वजन, उंची, सर्व काही शरीरयष्टी, गायची ठेवण, बाळकास या सर्व काही गोष्टीमध्ये एवढा काही फरक होता का आसपास कोणाची कालवडसुद्धा दिसत नव्हती. फक्त नंबर 1 येण्याचं स्वप्न राहिलं, तेही पूर्ण होईल. तुम्हाला आम्ही कळस कृषी प्रदर्शनामध्ये आमच्या कालवडीचा जो नंबर आलेला आहे ती हीच कालवड आहे. ह्या कालवडीला आम्ही बेस्ट काप आणि बोयग्रो हे 2 प्रॉडक्ट वापरल्यामुळं ही कालवड एकदम जातीवंत तयार झालेली आहे. आणि याच्यानंतर आम्ही आता हिप ग्रो चालू करणार आहे. कळस कृषी प्रदर्शनामध्ये आमच्या कालवडीचा दुसरा नंबर आलेला आहे. तर त्याचं वैशिष्ट्य असं की आम्ही तिला बोयोग्रो आणि बेस्ट काप हे 2 प्रॉडक्ट दिल्यामुळे अतिशय उत्तम दर्जाची अशी कालवड तयार झाली आल्या असल्याकारणानं तिचा कळस कृषी प्रदर्शनामध्ये नंबर आलेला आहे. तसेच आता 8 महिन्याची झाली आहे, तिला हिपग्रो चालू केलेला आहे आम्ही. ज्यावेळेस कृषी प्रदर्शनामध्ये ब्युटी पार्लर स्पर्धेमध्ये ही कालवड उतरवली त्यावेळेस बाकीच्या कालवडी आणि आमच्या कालवडीमध्ये खूप काही असा बदल होता. आमच्या कालवडीच्या आसपास कोणतीही कालवड अशी दिसत नव्हती. तिचे गुण, उंची, वजन, बाळकास वगैरे एकदम सुंदर असं ॲट्रॅक्टिव्ह कालवड आमची कळस कृषी प्रदर्शनामध्ये होती. त्याच्यामुळंच तिचा नंबर आलेला आहे. आम्ही आमच्या गोठ्यामध्ये बोईग्रो, बेस्ट काप, हिपग्रो हे तिन्ही प्रॉडक्ट वापरून 12 महिन्यामध्ये आम्ही चांगल्या दर्जाची कालवड तयार करतो.
मित्रांनो, बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो हे प्रोडक्ट्स वापरल्याने वासराच्या वजनात झपाट्याने वाढ होते, त्यांची रोगप्रतिकारक क्षमता वाढून योग्य शरीररचना तयार होते आणि कालवडी लवकर वयात येतात. मित्रांनो, लक्षात घ्या, आजची कालवड ही उद्याची गाय असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा तुमच्या गोठ्यात बोविग्रो, बेस्टकाफ आणि हिफग्रो हे प्रोडक्ट्स वापरा आणि 12 ते 15 वेते देणारी, 2 वर्षाच्या आत विणारी, प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी आणि कधीही आजारी न पडणारी गाय तयार करू शकता. अधिक माहितीसाठी आमच्या vetrina कंपनीच्या 8600844450 या क्रमांकाशी संपर्क साधा. आमचे प्रतिनिधी तुमच्या गोठ्याला भेट देतील आणि दुग्ध व्यवसायाबद्दल मार्गदर्शन करतील.